प्रभाग 20 मधून योगेंद्र थोरात ओपन, तर त्यांच्या वहिनी एससी जागेवरून निवडणूक लढवणार. विकास कामे केली त्याच्यावरती मते मागणार आणि निवडून येणार योगेंद्र थोरात.
रामदास आठवले साहेब असतील किंवा
त्यांनी प्रचार चालू करून त्यांनी युतीचा नियम मोडलेला आहे.
हे सांगा तुम्ही.
मी प्रचार चालू केला का?
तुम्ही पत्रकारांना प्रश्न विचारू नका, आम्ही विचारलो तर उत्तर द्या. हो बरं आहे ना, महायुतीतल्या लोकांनी
मग ते वरचे नेते मंडळी बघून घेतील, काय अडचण नाही. मला काय आदेश देतील आणि मी उभारणार आहे, मी निवडून येणार आहे
बर
कोणत्या प्रभागातून आणि कोणत्या गटातून?
100%. 20 नंबर प्रभागातून योगेंद्र थोरात ओपनमधनं उभारणार, SC मधनं माझ्या वहिनी उभारणार, दोघंही निवडून येणार.
कोणत्या गट, कोणत्या ST मध्ये काय आहे का बरेच?
पक्ष देतील तेही निवडून येणार.
आणि जर का भाजपनं उमेदवारी दिली नाही तर
देणार नाही मला.
म्हणजे भाजप तुम्हाला देणार उमेदवार?
तुम्हाला काय असे संकेत आलेत का भाजप देणार नाही असं? भाजप दुसरं कोणी देत का?
अहो
मी 3 जणांचं काम केले, 2 तिकीट द्यायला काय हरकत आहे? प्रभागातला एक न एक रोड मी केलेला आहे, योगेंद्र थोरात एवढा विरोध होऊन केलेला आहे. लोक एका घरातल्या दोघांना द्यायला लागलेत ना वेगवेगळ्या पक्षातनं तिकीट, असं थोडीच असतं.
मगाशी तुम्ही म्हटलं की त्यांनी युतीचा,
लोक एक मत द्यायचं, 2 द्यायचं, 3 द्यायचे, 4 द्यायचे, मला नाही द्यायचं, होय लोकांनी ठरवलेलं आहे, लोकांनी ठरवलेलं आहे, लोकांनी मला सांगितलेलं आहे, संपलेला आहे तो विषय.
तुम्ही मगाशी सांगितलं की तिने अजून उमेदवार.
निवडणुकीनंतर, आणि तुम्हाला स्वतःलाही माहीत आहे, तुम्ही गेले 30 वर्ष या मिरजमध्ये आपण सगळेच आहे. हां, कोण निवडून येऊ शकतं, कोण निवडून नाही येऊ शकतं, कोणी उभारलं पाहिजे, कोणी कुठं उभारलं पाहिजे, कुठलं नैतिक आहे, कुठलं आहे, सगळ्यांना सगळं माहीत असतं. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जनता मालक आहे, जनता जे निर्णय घेईल ते सगळ्यांनाच मान्य करायला लागतं, बरोबर आहे ना? सगळ्यांची सगळी कामं झालीत, कधी विचार केला नव्हता ती कामं झाली. लोकांना वाटत होतं एवढ्या चांगल्या शाळा होतील, हॉस्पिटल होईल, शेतापर्यंत रस्ते होतील, सगळ्या गोष्टी झाल्या, लायब्ररी सगळं झालं. कुठल्या वार्डात आहे असं? 30-30 वर्ष लोक निवडून आली, कुठं आहे असं? हां, 30 वर्ष आलं, कोण 10 वर्ष आलं, कोण 10 वर्ष आलं, त्यांना विकासच करायचा असता तर तेव्हाच केला असता. आत्ता फक्त योगेंद्र थोरातला पाडायला एकत्र व्हायचं, हे व्हायचं. हां, आधी नगरसेवक म्हणून लोकांनी निवडून आलं पाहिजे. आता होऊ द्या चालू, मग मी सगळ्यांचं बघू आपण काय. जर चांगल्या कामात कोण आडवे आले, लोकांच्या विकासामध्ये आडवे आले तर बघू ना आपण, लोक निर्णय घेतील आणि आपण घेऊ.